मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
भागला दमला अरे का भगवान बाबा, तर संत त्याला कडेवर घेतात. आता कमाल झाली महाराज, साधक जर भागला दमला तर कडेवर घ्यायला संत कशाला पाहिजे का? तुम्ही जाहिराती वाचत नाही का चालू प्रवासात? काय सीन घालवायचा का? चार मिनारला तोड नाही. हा ना. अरे हे भागणं दमणं वेगळं आणि परमार्थातलं भागणं दमणं वेगळं. म्हणजे परमार्थात काय नांगरं धरायची आहे का? त्याच्यापेक्षा काठिण्य आहे. विषयापासून इंद्रिय आवर्तनाचा जो त्रास आहे त्याला म्हणतात भागणं. साधा तंबाखू सुटत नाही अशोकराव, कितीतरी वेळा प्रतिज्ञा करतं, पण दुसऱ्यानं काढला की वाईस तंबाखू द्या म्हणतं पाहुणं. ते म्हणतं तंबाखू आहे चुना नाही, चुना माझा घ्यावा. भगवंत म्हणे अर्जुना, जो खाय तंबाखू चुना तो भक्त माझा जुना कलियुगीचा. ही ओवी ज्ञानेश्वरीच्या 19व्या अध्यायात आहे. घरी गेल्यावर पण ते तंबाखूला चुना मळतात. इतिहास आहे तो, इतिहास आहे. बैराम बाबा, एक सुशिक्षित बेकार पिंपळाच्या पारावर अशिक्षित बसले होते. चेअरमन साहेब तिकडची गोष्ट सांगतो. सुशिक्षित बेकार म्हणाला, अशी वेळ घालवण्यापेक्षा इतिहास सांगू का तुम्हाला? सांगा म्हणाले ते. हा एकटा उभा राहिला आणि बाकीचे 25 बसून होते. आणि मग यानं इतिहास सुरू केला. तंबाखूची पुडी काढली आणि हातावर ओतली. पहिल्यांदा व्यापाराच्या निमित्तानं इंग्रज भारतात उतरले. ओतला तंबाखू. निमित्त व्यापाराचं होतं, पण व्यापाराचं निमित्त करून इंग्रजांनी आपला भारत मळून काढला. भारत मळला. काहींनी विरोध केला, यश आलं नाही. त्याच्यात मोठे मोठे गेले. लाला लजपत राय गेला, भगतसिंग गेला, राजगुरू गेला. मग गांधीजींना सहन होईना, गांधीजी उतरले. आणि जेव्हा गांधीजीनं चळवळ सुरू केली, ही चळवळ, मग मात्र इंग्रजांना पळता भुई थोडी झाली. आणि एक दिवस इंग्रज आपला गाशा गुंडाळून भारत सोडून निघून गेले. तास संपला आपला तंबाखूचा. म्हणून ते खाताना असं करतात, का करतात कोणास माहीत. काही काही त्याच्यामध्ये मरम आहे. नाहीतर लग्नामध्ये शेवटचं मंगलाष्टकचा आणि टाळ्या वाजवायचा काय संबंध आहे?
वाजंत्रे बहुगलबला न करणे कुर्यात सदा मंगलम शुभमंगल. सावधान. आणि मग हो ना, आणि मग शेवटी सगळे टाळ्या वाजवतात. सावधानचा आणि टाळाचा काय संबंध आहे? पुढे मित्रच बसलेले असतात. हा काय गप्पा मारत होता, भानगडीत पडायचं नाही, भानगडीत फसला का नाही आता, त्याच्या टाळ्या असतात त्या. हां, तसं हे तंबाखू खाताना जे असं करायचं ते वचन देतात तंबाखूला, तंबाखू मेलो तरी तुला नाही सोडायचो. पहिलं वचन द्यायचं आणि मग खायचं. म्हणून मेलं तरी म्हातारी म्हणते गायछाप जर्दा खात आलं रे, दोन पुड्या द्या तिरडीवर बांधून. साधा तंबाखू सुटत नाही. म्हणून विषयापासून इंद्रिय आवरतानाचा जो त्रास आहे त्याला म्हणतात भागणं. आणि त्याकरता ज्ञानोबारायाच्या ओव्या डोळ्यापुढे आणा. सारसाई बिघडता का होय ओव्हावरुणी वत्स काढिता भनंग दौडिता भानयावरुणी माये पुडुनी बाळक काळ नेता एकुलती एकन होय का उदक तुटता मिना. बस बस हे पाहून घेणे. सारस पक्षाचं जोडपं तिकडे नर इकडे मादी, रात्रभर ते वरटतं हे वरटतं. मादीला वाटतं नर पलीकडच्या काठाला आहे आणि त्याला वाटतं मादी अलीकडे आहे. फक्त उडायच्या वेळेला ओरडत नाही. हे तिकडे जाऊन बसतील ते इकडे येऊन बसतं, पुन्हा इकडून ओरडतं ते तिकडे. याला वाटतं तिकडे गेली वाटतं आणि तिला वाटतं इकडे आलं हे, पुन्हा इकडे हे तिकडे, रात्रभर मिलन होत नाही. जसं सारस पक्षाचं जोडपं रात्रीचं मिलन होत नाही त्याच्यात दुःखी आहे, बस तेवढं विषयापासून इंद्रिय आवर्तनाचा दुःख आहे. पण हा दृष्टांत कमी वाटला. रात्रीचं मिलन होत नाही पण हे दिवसा मिळतात म्हणून ते दुःख विसरल्या जातं. मग पुढचा दृष्टांत आहे, ओहावरुणी वत्स काढिता ती गाय, हे जर्सी गाय नाही अशोकराव, खिल्लारी, खिल्लारी गाय. आणि ते गाय वासरासाठी पळत येते हो रानातून सायंकाळी. पळत आली की मालक गाईला बांधतो, वासरू सोडतो, वासरू मालकाला ओढतच नेतं. भुकेलेलं असते, गटा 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 2-4 घोट वासरानं घेतले, मालक ओढतो खुंट्याकडे आणि वासरू ओढतो मालकाला, गाईकडे ओढा ताण चालते. शेवटी मालकाचा विजय होतो, खुंट्याला वासरू नेऊन बांधतो आणि एवढा तांब्या घेऊन गाईखाली धार काढायला बसतं. तेव्हा वासराचं तोंड पहा, फोटो काढण्यासारखं, मान वाकडी, कान पाडलेलं, डोळे डबडबलेले, न असं केविलवाणी मालकाकडे बघतं. काय म्हणत वासरू, मालका तू हा 7 जन्म जय जयकार होले का, माझी माय माझ्यासाठी पळत आली, तू कोण रे उपट सुम बसला तिथं तांब्या घेऊन.
जेवढं दुःख वासराला गायीपासून बाजूला करताना होतं, त्याहीपेक्षा दुःख साधकाला विषयापासून इंद्रिय आवरताना होतं. पण हा दृष्टांत कमी वाटला, कारण एखादी गाय अशी असते, मालक बसला पाना चोरला, वासरू सोडलं पाना सुटला, म्हणून हा दृष्टांत कमी वाटला. म्हणून त्याच्या पुढचा भनंग दौडिता भानयावरुणी, 3 दिवसाचा उपवासी जेवायला बसला, घास घेणार होता, मालकाचं लक्ष गेलं पंक्तीत. ओठ, कुठला आहे तो? बिना निमंत्रणाचा बसतो, हाकलून दिलं त्याला. जेवढं दुःख त्या उपवासी माणसाला पातळून उठवताना होतं, त्याहीपेक्षा दुःख साधकाला विषयापासून इंद्रिय आवरताना होतं. पण हा दृष्टांत कमी वाटला का? कंडारीतून हाकललं तर ते बदनापूरला जाईल, एका घराचे 17 घरण भिकाऱ्याचं झालं बरं, म्हणून हा दृष्टांत कमी वाटला. मग त्याच्या पुढचा दृष्टांत, बाळ माये पुढून बाळक काळे नेता एकुलते एक, वैसेची या शेवटीन एकची वांझुटी, आणि मग ती मोहाची त्रिपुटी नाचू लागले. उतार वयात लेकरू झालं आणि ते काय खुशीत आली, 5च वर्षाचं झालं, माझे अछडे बछडे गराधे रुपडे, हो ना, कौतुक करू लागली. पण एक दिवस त्या बाळानं डोळे चांदीचे केले. मराठी कळते तुम्हाला? चांदीचे डोळे केले म्हणजे गेलं. आणि मग माय सारखी रडते. हे जेवढं दुःख तेवच्यापेक्षा दुःख साधकाला विषयापासून इंद्रिय आवरताना. पण हाही दृष्टांत कमी वाटला का? 2 दिवस 3 दिवस 4 दिवस नाही जेवणार माय, मग रखमा काकू ताट घेऊन येते, शांताबाई ताट आणते, अन्नपूर्णाबाई ताट घेऊन येते, 2 घास खा नानी, आबाई येते, काकी येते, असं करून मायचं जेवण सुरू होऊन जातं, ते दुःख विसरल्या जातं. म्हणून शेवटचा दृष्टांत होय का उदक तुटता मिना, मासा पाण्याच्या बाहेर काढताना हा तडफडून मरतो, तसं दुःख साधकाला विषयापासून इंद्रिय आवरतानाचं होतं. याला म्हणतात भागणं. आणि अशा वेळेला तो परमार्थ सोडून द्यायच्या तयारीत असतो, तेव्हा संत धीर देतात, याला म्हणतात कडेवर घेणं. भागलिया मज वाहत,
भागलिया
त्यांचे आणे जोडे सर्व सुख, मागल्या मज वाहतील कडे, त्यांचे आणि जोडे सर्व सुख त्यांचे आणि जोडे. हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय. सर्व सुख म्हणजे परमात्मा आहे. असत तस्य सतस्यैव सर्वस्य प्रभवाप्ये सर्वस्य सर्वदा ज्ञानात सर्वम येनम प्रचक्षते, त्याला म्हणतात सर्व. म्हणून सुख प्रपंचात नाही अशोकराव मानलं तरी ते उतरतं बाबा, सारखं टिकत नाही. बैरामजी, तारुण्यामध्ये जेवढे एकमेकाकडे प्रेमानं पाहतात तेवढे म्हातारपणात पाहत नसतात. पहिली गोष्ट पाहतच नसतात. चुकून पाहिलं तर एक दिवस असे पाहतात दोघाचं 7 जन्माचं वैर. म्हाताऱ्याचे लाल डोळे म्हातारीचे लाल डोळे, मध्ये थांबलं तर मधलंच पेटल. लग्न झालं म्हणजे 2 वर्षे पती बोलतो पत्नी ऐकते, नंतरचे 2 वर्षे पत्नी बोलती पती ऐकतो, तिथून दोघंही बोलतात, पूर्ण कंडारी ऐकते. इतकं बिघडतं हे, उतरत उतरत जातं प्रपंचातलं सुख. याच्यावर परमार्थ तुम्ही पहा, किती चांगलं गाणं सिनेमाचं निघू द्या, वर्षात 6 महिन्यात त्या गाण्याचा कंटाळा येतो. अशिक्षित आजी रागावते नातवावर, सुशिक्षित नातवा. गोविंदा काय पागल झाला का, डोक्यात फरक झाला तुझ्या? उठला सुटला झिंग झिंग झिंगाट झिंग झिंग झिंगाट. अरे दुसरं म्हणना, वैतागले का नाही चेअरमन साहेब लोक 2 वर्षात? 2 वर्षात वैतागले. पण माझा प्रश्न आहे, 700 वर्षे झाले ना आमचे वारकरी आहे इथे, 700 वर्षापासून रोज आमचा वारकरी गळ्यात विना घेऊन रूप पाहता लोचनी 700 वर्ष झाले तरी आनंद वाढत चालला पण कमी नाही. लक्षात.
सुख घडघडी वाजू लागे, सुख घडघडी वाजू लागे, सुख घडघडी वाजू लागे, सुख घडघडी वाजू लागे.
सुख घडोघडी वाढो लागे, त्याला सर्व सुख म्हणतात. आणि म्हणून जिथे जिथे शब्द आला सर्व आहे. सर्व सुख आहे भिवरेच्या तिरी, तुका म्हणे माझे ह्याचे सर्व सुख, तुका म्हणे काही न मागवा आणि तुझे पायी सुख सर्व आहे, तसं त्यांचे आहे जोडे सर्व सुख. आता झालंच बुवा, आता 2-4 मिनिट घ्यावं लागेल ना, एक चरण आहे ना. घेतो घेतो, बरोबर बरोबर घेतो. ते काय म्हणतात तुमच्याकडे चेअरमन साहेब, नवीन बैल शिकवायची असतात, गोरे म्हणतात तिकडे आमच्याकडे, गोरेच का जमलं मग आपलं. आणि ते शिकवायचे म्हणत खोंड पेटवायचे म्हणतात कुठेतरी, ते खोंड पण पेटवायचे, फेटायचे. जाऊ द्या जाऊ द्या, शिकवणी म्हणू आपण, जाऊ द्या. ते काय पेटवांचं ते बरोबर जमणार नाही. ते गोरे गोरे जुंपले शेतकऱ्यानं, गाडी डांबरीला आली, बैलगाडी नवीन जुंपले होते आणि ते डांबरीवर आल्यामुळे खडखड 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 वाजन जे उधळले, खूप आवरायचा पण ते. आणि त्याला जवळजवळ 2-3 हजार फुटावर एक लेकरू बसलेलं होतं रोडवर आणि त्याची आई काठाला उभी होती. आणि ही आरडू, लेकरू बाजूला करा मावशी. मी नाही, बैलगाडीवाल्यात सांगतो, ते घाबरलं ना, पोर बाजूला करा, बैल उधळली. ती म्हणली तुझ्या बापाचा रोड आहे, पोर मरू दे, दावते पोलीस स्टेशन तुला. ती आता 1000 फुटावरच आली. मावशी बाजूला करा पोर, तू मरू दे माझं पोर. आता 100 फुटावर, मावशी बाजूला करा पोर, तू पोर मरू दे. झालं, पोराच्या डोक्याहून गाडीचं चाक गेलं, टोमॅटो सारखं डोकं फुटलं, पालीसारखं तडफडून लेकरू मेलं. पोलीस स्टेशनला गेली, याला अटक झाली, केस चालू झाली. 3 वर्षांनी निकाल लगेच लागतो कीर्तनात. हे आंघोळ करून वकील साहेबाकडे गेलं, साहेब काही अपराध नसताना असं झालं साहेब, मला वाचवा, 4 मुली लग्नाच्या आहे. तुला वाचवतो, तेव्हाचा काळ, 500 रुपये फी होईल. चालेल साहेब, फक्त मी सांगतो तेवढंच बोलायचं, बाकी बडबड करायची नाही. तेवढंच बोलील साहेब, वचन न मोडी बोलिले ते.
कोर्टात रागावून विचारू दे नाही तर हसून, फक्त बुईंग म्हणायचं. नाव, गाव, तालुका, पोस्ट, प्रत्येकाला उत्तर बुईंग. चालेल साहेब. झालं. न्यायाधीश बसलेल्या, इकडे वकील तिचा ती मावशी उभी, इकडे याचा वकील हे उभं. कामकाजाला सुरुवात झाली आणि कोर्टाने विचारलं, नाव काय तुझं? बुईंग. वडिलाचं? बुईंग. आडनाव? बुईंग. गाव? बुईंग. कोर्ट थांबले. वकिलाला विचारलं, पागल आहे का हे? त्यालाच विचारा. वकील म्हणाले, तू काय पागल आहे का रे? नाव काय तुझं? बुईंग. या मावशीचं पोर तूच मारलं 3 वर्षापूर्वी? बुईंग. तू या मावशीच्याच गावचा शेतकरी ना? बुईंग. अरे याला एवढंच येतं का? बुईंगच्या पेक्षा जास्त बोलत नाही. त्या मावशीला नाही दम निघला. चांगलं बोलतं साहेब. तुला कसं माहीत? माझ्याच गावचं आहे ना हे. ते झालं, पण हे चांगलं बोलतं कसं माहीत? 3 वर्षापूर्वी माझं पोर मारलं तेव्हा 3000 फुटाहून ओरडत होतं, बैल उधळली पोर बाजूला करा, बैल उधळली पोर बाजूला करा, बैल उधळली. चांगलं बोलतं साहेब. तेव्हा तुमचं पोर कुठं होतं? अर्ध्या रोडवर होतं. तुम्ही, मी काटावर उभी होती. मग मी म्हटलं तुझ्या बापाचा रस्ता आहे का, मरू दे पोर. आणि मारलं माझं पोर. आता बुईंग करतं हे. न्यायाधीश म्हणाले, मावशी मला कोणाच्या पुराव्याची गरज राहिली नाही. त्यानं त्याचं कर्तव्य चोख बजावलं. बैल आहे ती उधळली. 3000 फुटाहून तो म्हणत होता की पोर बाजूला करा, बैल उधळली. पण तुम्ही तुमचं कर्तव्य बजावलं नाही, पोर बाजूला घेतलं नाही, त्याच्यामुळे पोर मेलं. पोर मारायला कारणीभूत तुम्ही आहे, गाडीवाला निर्दोष आहे. सुटला ना, बरोबर 10:30ला सुटला. आमचं ते पक्क ठरलेलं आहे. सुटल्यावर आनंदानं वकिलाकडे आला, पाया पडला, वकील साहेब तुमच्यामुळे, नाही तर खडी फोडायला गेलो असतो. अरे आम्हा लोकांचं निमित्त असते, सत्यमेव जयते. तुझं खरं होतं म्हणून विजय झाला. आता पुन्हा असं काही झालं तर येत जा. असं करणारच नाही साहेब, पण आता चलतो साहेब. अरे चलतो, पण ते फी बुईंग साहेब.
अरे ते कोर्टापुरतं होतं, ते तुमचं ठरलं साहेब, पण माझं ठरलं कोर्टातलं बोलणं असो का वकिलाच्या फीचं असो, बुई वचन न मोडी बोलिले, वचन बस तुका म्हणे शेष घेईना आवडी, वचन न मोडी बोलिले ते. आता साधी गोष्ट आहे, त्या वकिलाच्या वचनाप्रमाणे वागला तर गाडीवाला निर्दोष सुटला. तसं जगत हे कोर्ट आहे, ईश्वर न्यायाधीश आहे, संत हे वकील आहे आणि तुम्ही आम्ही जीव आरोपी आहोत. या चार गोष्टी लक्षात ठेवा. आपण सगळे आरोपी, जगत कोर्ट, ईश्वर न्यायाधीश आणि संत हे वकील आहे. मग जसं त्याची केस निर्दोष सुटली का वकिलाच्या वचनाप्रमाणे वागला, तसं वचन न मोडी बोलिले ते. शेष सेविनावडी वचन न मोडी बोलिले ते, तुझी माझे हित करीते सकळ जणे हा गोपाळ कृपा करी. माऊलीचं bhajan होईल बैराम बाबा, मग तुम्हाला वाटेल तसं तसं होईल. ज्ञानेश्वर भाव 20 तारखेपासून राजूर गणपती इथे दुपारी 2 ते 5, नाही का भगवान बाबा, याच बाबाची रामकथा आहे. 21 तारखेपासून 27 तारखेपर्यंत दररोज दुपारी 2 ते 5. ज्याला ज्याला जमल त्यांनी यायचं. येण्या जाण्याची व्यवस्था ज्याची त्याची त्यांना त्यांना करायची. बोला, हा ना, खरं सांगायचं काय मग बोला. उद्या सांगा ना, सांगा सांगा, मग तेच तर म्हणतो. मागा.
वैकुंठवासी.
Marathi hotspot. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.